आता याच्यात एक जरी दारूचा थेंब गेला तर लिव्हर कामातून गेलं आणि लिव्हर बदलवता येत नाही. किडनी फेल झाली तर दुसऱ्या किडनीवर मनुष्य जास्त जिवंत राहू शकत नाही. हे भेटलेले अनमोल रत्न आहे बापो आपल्याला. डोळे अनमोल आहे, किडन्या अनमोल आहे, लिव्हर अनमोल आहे, आपलं हृदय अनमोल आहे. याचं मोल कोणाकोणाला वाटलं? सोतनले अरे काहीले दिन ना. एवढ्या सुंदर शरीराचा वापर तू ज्ञानासाठी केला, जडाचा संबंध ज्ञान साधण्याशी. अरे आसक्तीची फाशी तोड रे चतुरा, पाप नको जडू रडा, अरे लोभ दूर सारा. त्या जडाचा संबंध ज्ञान साधण्यासाठी होतं. सोतन काहीले दिन्ना, कुठे देऊन टाकलं तू? कर्म ही के वश जीव कहत है, कर्माच्या वश झाला हे तुम्ही सांगता, पण पुन्हा कर्मालाच वश होता नाही. ऐसा कैसा गे माय योगी, ज्या ठाई जन्मला तोच ठाव भोगी. देह द्वार ते जगत ज्ञान आहे. साखी काय म्हणते पा रामसुरत साहेब, देह द्वार ते जगत ज्ञान है और जगत ज्ञान है दुखदायी. कशी आहे साखी? देहद्वार ते विष्णू, किती वेळ आहे? 10-15 मिनिटं. हा, देहद्वार ते जगत ज्ञान आहे. देहद्वार म्हणजे शरीर. हे काय? देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हे देहाचं द्वार आहे. या देहाच्या द्वाराने चारही मुक्ती साधण्याचं त्याच्यात सामर्थ्य आहे. जय्या जन्म मुक्त ता तय्या हातानं कोय. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाचा पहिला अभंग आणि बीजकाच्या साखीच्या साखी प्रकरणातली पहिली साखी वाचून पहा, सारखी आहे, अर्थ सारखी आहे. ते काय म्हणते? देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला. हा जीव देव होण्याच्या द्वारात, मनुष्याच्या द्वारामध्ये एका क्षणासाठी जरी आला तरी तो मुक्तीचा अधिकारी आहे. आणि कबीर साहेब म्हणतात, जब जब यह मनुष्य जीव, यह जीव मनुष्य देह में आता है तब तक मुक्ति के हाँ द्वार में आता है, मुक्तीच्या जागी येतो. मुक्त होऊ शकतो, मुक्त न होतो असंही सांगत नाही, मुक्त झालाही असं सांगत नाही, मुक्त होऊ शकतो, शक्यता वर्तवलेली आहे, भविष्यकालीन योजना आहे ती, करू शकतो. पण देहद्वार ते जगत ज्ञान आहे. या देहाच्या द्वाराने आपण कशाचं ज्ञान करता? जगाचं ज्ञान. लग्न कसे जोडायचे, घरपट्टी कशी भरायची, घर कसे बांधायचे, हुंडी कशी घ्यायची, कोंबडे कसे कापायचे, बाउंद्या कशा करायच्या, दुसऱ्याची कशी जिरवायची ना आपली कशी आठवायची. नाही, हे जगत ज्ञान आहे. और जगत ज्ञान है दुःखदायी. जगत ज्ञान कसं आहे? हां, कसं आहे जगाचं ज्ञान? ह्या जगामध्ये आपण सगळे वावरत आहोत, पहा कसं वाटते.
देह संबंध छुटेगा तब जब सकलो जरी जाई. या देहाचा संबंध जेव्हा सुटून जाईल, कधी सुटेल? जब सकल वासना जरी जाई. आपल्या अंतःकरणातली वासना, जडतत्वाचे जे गुण आहेत त्या गुणाला आपण वश झाला आहो, मनाधीन झालेला आहो. हे मनाधीन झालेलं वासना व जीव जेव्हा पूर्ण वासना संपवून टाकेल तेव्हा या जगत ज्ञानापासून वेगळा होईल. आता आपण जगत ज्ञानात आहो बापो. आज किती तारीख आहे? 8 तारीख आहे. आज काय माहीत आहे का? प्रगट दिन आहे. कोणाचा? संत श्री गजानन महाराजांचा. गजानन महाराज आयुष्यभर जीवन जगले. कसे जगले पहा बरं. घर बांधलं का? लग्न केलं? मुलं बाळं? कोणाच्या लग्नात सोयरीक केली? हुंडी जुळवली? कोणाच्या वावरात जाऊन पेरण्या केल्या? कसं जीव मिळेल ते खायचं, जिथे मिळेल तिथं झोपायचं. पण समाजाच्या समाजात राहिले ते, पण समाजाच्या जाळ्यात नाही फसले. फसले का? म्हणून प्रकट यांचा शब्दच तसा आहे, प्रकट होणे. बघा, या जगामध्ये आई वडिलाच्या संयोगाशिवाय कुणाचा जन्म होत नाही. त्यांचाही जन्म आई वडिलाच्या गर्भातून झाला, पण ज्या दिवशी लोकांना त्यांची ओळख झाली त्याचं नाव प्रकट ठेवलं. आपण कधी प्रकट होतो माहीत आहे का? नाही, आता माझं वय 45 आहे. तुमचं वय किती आहे? हा, 76 आहे. 76 वर्षाचे आहे. तुमचं किती आहे? हा, तुम्ही 65 वर्षाचे आहे का? तुम्ही 76चे आहे का? पहा ना, तुमचं वय काढा ना. मी 45चा आहो का? 45, 65, 76 हे कोणाचं वय आहे माहीत आहे का? देहाचं वय आहे, जीवाचं वय नाही आहे. जीवाचं वय गुरुच्या उपदेशापासून चालू होते. कोणाच्या? सद्गुरूचा ज्या दिवशी उपदेश होतो आणि त्या सद्गुरूच्या उपदेशाने जेव्हा आपल्या मनाधीन वासनामय जीवनाला कलाटणी मिळते, वळण मिळते, त्या दिवशी आपला जन्म होते आणि तेव्हा आपण प्रकट होतो. त्या दिवशी आपला प्रकट दिन, म्हणून प्रकट दिन. आता 76चे झालो, 7 वर्षा 76, 45चा झालो, नाही अक्कल नाही आली. <laughs> आता तुम्हाला असं वाटत असेल का आमच्या अकला काढत आहे. विचार करायचा आपण आपल्या जीवनाचा, खरंच आपल्याला आली का अक्कल? हा, आपण जीवन जगत आहोत तर आपण जडाला वशीभूत होऊन जीवन जगत आहोत का चैतन्याच्या गुणाने जीवन? विचार तर करून पहा. नाही, जडाचे विकार घेऊन या नित्य जन्मपरी सत्य धुंडिताती. अरे ते भांडा आणलं बेसनाचं खरकटून त्याच्यात दूध दे म्हणताय. जडाचे विकार आहे, घेऊन या नित्य आणि जन्मभरी सत्य शोधत आहो, कसं दूध साठणार आहे बापो? नाही, गुरुदेवाशी अर्पून नाडन मी मनसी स्वयं भक्त, गुरुभक्त. गुरुदेवाला अर्पण केलं नारळ तर गुरुभक्त झालो का? ते बाबाजी नारळ नेऊन का खोबऱ्याचा मसाला करते घरी? एक नारळ घरी नाही नेला, आयुष्य गेलं त्यांचं. तुमचं फूल नाही नेलं, अगरबत्ती नाही नेली, गुलाल बुक्का नाही नेला.
गुरु देहद्वार ते जगत ज्ञान है, जगत ज्ञान है दुखदाई, और देह संबंध छूटेगा तब जब सकल वासना जरी जाई. या देहाचे जळाचे गुण जेव्हा आपण चैतन्याच्या गुणाच्या प्रभावाने संपवू, संपवू म्हणजे काय होते? जळाचे गुण संपत नाही. अंधार कधीतरी संपते का? अंधाराला कोणी संपवू शकलं का? पण अंधार संपते. कसा संपते? हा, अंधाऱ्या खोलीमध्ये आम्ही येतो रे बाबा, अंधारा आम्ही येतो, तू आता घरी जा, असं होते का? तिथं जशी आपण बटन मारली, बटन मारल्याबरोबर 20 व्होल्टेजचा बल्ब सुरू झाल्याबरोबर अंधार गायब. त्यासारखं अंतःकरणामध्ये संतांच्या ज्ञानाची बटन दाबली का लाईट सुरू, पण वायरिंग कोण करल? मीटर बसवावं लागते, बटना फिट करावं लागते, वायरिंग लावावं लागते, फ्यूज टाकावं लागते, हे काम करावं लागते ना बापो हो. हे फ्यूज म्हणजे संपत्ती हो, हे वायरिंग म्हणजे कामाकुर्दापासून दूर जाणं होय. मीटर लावायचं, कर्माचं मीटर किती जळलं, आज कसं जगलो, काल कसं जगलो, काल शिव्या दिला, आज कसं जगत आहो. मीटर सांगते आपल्याला का मी कसा जगत होतो पूर्वी, आता कसा जगत आहो. पाहत त्याच्यात काही ऐशी दशा येई माझ्या अंगा का चित्त पांडुरंगा झुरत असे. झुरलं पाहिजे चित्त संताच्या वचनासाठी. अनंत मने सत्य चैतन्याचे गुण न सोडी कदा मात्र. सत्य चैतन्याचे गुण जर सोडले आपण आणि जडाला वशीभूत झालो, या जगामध्ये आपल्या घरामध्ये तुम्ही जगातले सगळे संत आणून ठेवले तरी कोणीही आपला उद्धार करू शकत नाही. देहद्वार ते जगत ज्ञान आहे. म्हणून जगत ज्ञान और गुरु ज्ञान में बहुत भेद लखिले. जगत ज्ञान सुख माने गुरु ज्ञान तजी देव. जगत ज्ञानामध्ये सुख आहे, गुरुज्ञानात सुख नाही आहे. गुरुज्ञान सुखापासून बाहेर नेते, चिरंतर समाधानाकडे नेते. आणि जगतज्ञान काय करते? तात्पुरत्या सुखाकडे नेते. तात्पुरतं सुख, पत्नीचं सुख, मुलाचं सुख, घराचं सुख, संसाराचं सुख, हे सोडा असं म्हणायचं काम नाही बापो. सोडा असं आम्ही म्हणतही नाही, पण या संसारामध्ये राहून जडाच्या विकाराला सोडून जीवन जगून तर पहा, नाही तर का फायदा 353 सारखं पाठ करण्याचा? नाही पुढे पाठ न मागे काही फायदा नाही बापू. अनंत म्हणे सत्य चैतन्याचे गुण, सत्य चैतन्याचं गुण आहे हे. जळाचे विकार घेऊन आपण अंधार हातात घेऊन प्रकाश शोधत आहोत. कसा सापडल? हातामध्ये काय अंधार आहे आणि चाललो कुठे? प्रकाशाकडे. कधीच होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही बापू. एक गुरु, एक शिष्य आपल्या, एक व्यक्ती आपल्या गुरुकडे गेला, म्हणे महाराज काही करा हो, मी म्हणे हा संसाराच्या मायेपासून मोहापासून एवढा थकलेला आहो, मी त्रासून गेलो म्हणे, या मायेनं मला पकडून ठेवलं म्हणे. काय म्हणे तो? या मायेनं मला पकडून ठेवलं. बरं बरं बरं, मग सोडतच नाही जी म्हणे मला माया.
बरं बरं ठीक आहे, मग याच्यातून मला बाय बरं काढतो, थांब थोडंसं म्हणे. असं कर म्हणे, त्या बागेमध्ये जाऊन त्या झाडाखाली बस. ह्या निघाला जायसाठी. त्यांनी एका आपल्या शिष्याला बोलवलं, त्याच्या कानामध्ये सांगितलं. शिष्य त्याच्या अगोदरच धावत गेला. त्याने झाडाला, आंब्याच्या झाडाला दोन्ही हाताने कवटाळलं आणि जोर जोरात रडत होता, अरे सोड रे मला, अरे सोड रे मला, अरे आंब्याच्या झाडा मला सोड रे, अरे सोड रे. खूप रडत होता. हा व्यक्ती तिथं गेला, का झालं भाऊ, काय करू जी म्हणे, हे झाड मला सोडतच नाही आहे म्हणे, मी किती प्रयत्न करतो म्हणे, सुटतच नाही म्हणे हे झाड. अरे तू मूर्ख आहे का काय काय म्हणे, काऊन? अरे झाड तुला कसं पकडणार आहे? झाडाला हात नाही, झाडाला पाय नाही, झाडाला डोळे नाही, हात तुझ्याकडे आहे, तू झाडाला कवटाळलं. नाही नाही जी म्हणे, हे सोडतच नाही म्हणे, हे झाड मला ज्या दिवशी सोडलं ना म्हणे त्या दिवशी मी सुटेन. तेवढ्यात गुरुबाबाजी आले आणि महाराज काय नाही कसं जी म्हणे, तुमचा शिष्य म्हणे एवढा मोठा काऊन याने झाडाला धरलं म्हणे आणि हा म्हणताय म्हणे की झाडा मला सोड, झाडा कसं सोडून जी म्हणे, याने झाडाला सोडलं म्हणे तर सुटते म्हणे, झाड कसं याला सोड, याने धरलं आहे झाडाला, झाडाला थोडी धरला. तर तेच तर सांगता बापू म्हणे, मायेनं तुला नाही धरलं, तू मायेला धरलं आहे. माया कोणालाच धरत नाही, ते काय माया काही धरणारी आहे का? तुला गोड वाटते म्हणून जळाचे गुण तू धरून ठेवले, म्हणून तुझ्या जीवनात दुःख आहे बापू हो म्हणे. हे झाड माया, हे माया धरून नाही ठेवत, आपण धरून ठेवतो. चित्तात माया आहे, अंतःकरणात माया आहे. जळाचे विकार घेऊन या नित्य जन्मभरी सत्य धुंडी जाते. म्हणून आपण जीवन जगत असताना एक महत्त्वाचं या कीर्तनात तुम्हाला सांगायचं आहे बापो, की आपण जळाला वशीभूत झालेलो आहोत. सगळेजण जळाचे गुण घेऊन आहोत. 353 साख्या पाठ झाल्या, अभंग पाठ झाले, सगळं पाठ झालं. आमच्यासारखे आता अधकचरे लोक कीर्तन प्रवचनही करायला लागले, पण आमच्या घरातले व्यवहार नाही दुरुस्त झाले, आमचं जगणं दुरुस्त झालं नाही, आमच्या अंतःकरणातल्या पवित्र भावना ज्या भावना आहेत त्या पवित्र नाही झाल्या. एकाच घरात राहतो भावाचा वैर करतो, एकाच घरात राहतो बहिणीचं वैर करतो, एकाच घरात राहतो मुलाचं वैर करतो. वैर करून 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 जीवन जगतो. डोक्यात 353 साख्या, पटकन नंबर, हां 253 सांगा, साखी नंबर 253. बापरे, यांना की नाही खरंच पाठ आहे. काय करता या पाठाचं? हां, हे पाठ काही कामाचं नाही. हे पाठ करत असताना जळाचा संबंध सुटला पाहिजे शरीरात. शरीरात राहूनच जळाच्या विकाराचा संबंध सुटला, तो जळात राहूनही जळाशी त्याचा काही संबंध नाही, त्यालाच मुक्त म्हणते, तेच मुक्त जीव आहे. पण जळाचे गुण सोडून जीवन जगावं लागेल. काम दहन मन वशकरण गगन चढण मुश्कल. संत म्हणतात की शास्त्रपाठ करणं सोपी आहे, ग्रंथपाठ करणं सोपी आहे, पण कामाचं दहन करणे, मनाचं वशीकरण करणे, मनाला आपल्या हातात घेणे आकाशात चढण्यासारखं आहे. म्हणून जळाच्या विकाराला आपण वश नाही झालो पाहिजे. बोलताना, चालताना, जीवन जगताना, काम करताना, झोपताना, उठताना, जेवताना सतत आपल्यासमोर चैतन्याचेच गुण राहिले पाहिजे.
सतत आपण जीवन जगत असताना संतांच्या विचाराचं माप त्याला लागलं पाहिजे. वावरात जाताना, लग्नाला जाताना, बारसं करताना, जेवण करताना, झोपताना, उठताना शिस्त, शांती, गांभीर्य आदी गुण, उठण्या बसण्या बोलण्याचे ज्ञान, हे सगळं ज्ञान आपल्याला संतांच्या विचारातून येते. सतसंगतीने त्या दिवसापासून आपला जन्म होते. आता 76 वर्षे काही आपलं वय नव्हे, हे वय मातीत जाणार आहे. मी 45चा वय, मातीत जाणारं वय आहे. ज्या दिवशी गुरुचा बोध होईल, गुरुच्या बोधाने ज्या दिवशी हे अकलेचे तारे तुटल आपले, त्या दिवशी. म्हणून शेवटी संत म्हणतात, संचित करे अभाव तू, संचित करे अभाव तू, संचित करे अभाव तू, संचित करे अभाव तू, संचित करे अभाव तू,
संचित करे अभाव तू.
क्रियमान को भी रोक दे,
क्रियमान को भी रोक दे.
है सिर पे बोझ उठाया, है सिर पे जो बोझ उठाया, ताही शिर से फेंक दे,
ताही शिर से फेंक दे.
तब छूटे तेरा आना जाना,
तब छूटे तेरा आना जाना.
नहीं कर्म को तू बोय दे, नहीं कर्म ही को तू बोय दे. संचित करे अभाव तू, संचित करे अभाव
तू, संचित करे अभाव तू.
म्हणून संचित करे अभाव तू, क्रियमान को भी फेक दे. एक तीन गोष्टी सांगितल्या महाराजांनी. संचित, संचित म्हणजे अंतःकरणात साठवलेला कर्माचा अध्यास, गोडी, त्याला काय कर संपू. उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्या घरी समजा ज्वारीचे 10 पायल्या समजा ज्वारी आहे लावासाठी ठेवली आणि डॉक्टरनं तुम्हाला सांगितलं का आजपासून तुम्ही ज्वारी खायची नाही अजिबात, तर ते ज्वारीचं काय कराल?
पेराल का ज्वारी? भाकरी कराल, कन्या कराल, तशीच ते पीठ पडून राहील, कारण खातच नाही आपण. येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये ज्वारीला किडे लागल आणि ते खराब होऊन जाईल, कुजून जाईल का रे? हा, त्यासारखं अंतःकरणामध्ये एक संचित आहे, त्याला कामी सांगू नका ना, ते आपोआपच वाया जाईल ना. नाही, अंतःकरणामध्ये वासना आहे, अंतःकरणामध्ये अध्यास आहे, त्याला तिथेच संपवून टाका. पहिलं सांगितलं, संचित करे अभाव तू क्रियमान को भी रोक दे. आता संचित साठवलेलं कर्म संपून गेलं तर का करायचं मग? करासाठी काय राहते? ज्वारीचे भाकरीच जमत नाही तर संपला विषय त्याचा, कर्माचा विषय संपला. क्रियमान संपवा म्हणते, क्रियमान को भी रोक दे. है कर्म का बोझा उठाया ताही शिर से फेक दे. मग आपल्या डोक्यात कर्माचा बोजा आहे, माझं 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 काढून टाकामध्ये 3 गोष्टी सांगितल्या, संचित संपवा, क्रियमान संपवा आणि बोजा खाली करा. हे झाल्यावर काय होईल? तब छूटे तेरा आना जाना नहीं कर्म ही को बोय तू. नाही, तब छूटे तेव्हा सुटेल. नर भूल वश अज्ञान से कंचित संचित कर्म पे सोय है. नहीं तब छूटे तेरा आना जाना नहीं. संचित म्हणजे हे संचित कर्मावर आपण त्याचं जे संचित कर्माचं बी पेरत आहो, पेरत आहो म्हणून दुःख तयार होत आहे, क्रियमान होत आहे. तब छूटे तेरा आना जाना, तेव्हा सुटेल. नल भूल वश अज्ञान से संचित कर्म पे सोय है. आमच्या संचितात तसंच लिहून होतं जी, आमच्या दैवात तसंच लिहून होतं जी. अरे उघड आहे प्रयत्नाची थोरवी, प्रयत्नापुढे प्रारब्ध तान मारी. माणूस बसता भाग्य झोपते, चालता पुढे घेई झेपते. प्रयत्नांचीच रूपांतरे होती भाग्य माझे निश्चयाने. हर इंद्रियो पर ताब कर, हम धीर हो अति वीर हो. नाही, उज्ज्वल रहे सर से सदा और सतधर्मरत खंबीर हो. कसं लिहिलं महाराजांनी? हर इंद्रियो पर ताब कर, ताबा ठेवा इंद्रियावर, मनावर. हम वीर हो, अति धीर हो, धीर व्हा, शांत व्हा, वीर व्हा, मन मारा. उज्ज्वल रहे सरसे सदा, चारित्र्याने उज्ज्वल राहा. सतधर्म रत खंबीर हो, सत्य धर्माच्या पालन पोषणासाठी तन मन धन खर्ची करा. मग अनंत म्हणे सत्य चैतन्याचे गुण न सोडी क्षण मात्रे कदा. या चैतन्याचे गुण सोडू नका बाप हो. अवचित सापडला नरदेह, अवचित वेडा नाही, अवचित आली वेडा बाई, सद्गुरु दिसले डोळावो. नाही, सद्गुरु दिसले डोळ्यांना आपल्याला, भाग्यवान आहो आपण. पण आपण जळाच्या गुणात फसून आहोत सगळेजण.
म्हणून या जडगणातून बाहेर निघा. शब्दे मारा गिर पडा, शब्दही छोडा राज. अरे जिन जिन शब्द वियोग किया तिनका सरी गोकाज. गोपीचंदासारख्या मोठ्या मोठ्या राजांनी, भरतोरी राजांनी, मीराबाई सारख्यांनी राज्य सोडलं. आम्ही कोणत्या झाडाचा पालाव, त्यांच्याकडे पाहून शिका म्हणते. चांगली गुरुमाऊली मिळाली, त्या गुरुमाऊलीचा आपल्या जीवनात उपयोग करून घ्या. वंदना करू गुरुदेव नाही. मद मत्सर की मेघा भरी है, काम क्रोध भवरा उडी है, तुम्हारी वंदना कर. सांगून गेले आमचे, नाही आमचे माधव काकाजी सांगून गेले त्यांच्या वंदनेमध्ये, पाठ आहे तुम्हाला. माधव काकाजी चालले गेले बापा हो देहाने, पण चैतन्य गुण तसाच आहे. त्या चैतन्य गुणाला आपण अंगीकार करून त्यांच्या ज्ञानाने आपल्या जीवनाला सुंदर सोजवळ आणि संतांच्या विचाराने भारावून जेव्हा टाकू, त्या दिवशी बाप हो चंदन गण नाही सुहतवन छुपतवन चंदन गंध सुहाय, संत मिले सत्संग असे तो बगुल हंस हो जाय. चंदनाचा गंध कुठे समजा असेल ना तर ते लपत नाही जंगलात. त्यासारखं बघ संत मिले सत्संग से, सत्संगाने समजा संत सद्गुरू मिळे तर आमच्यासारखे बगळे हंस होतो. नाही ह्या स्टेज मिळते काची? एवढ्या मोठ्या स्टेजवर लोक पाहत आहे आम्हाला इथे, आता घरून ऐकत आहे, पाहत आहे. गावी गेल्यावर लोक विचारतात तुमचा कार्यक्रम तुम्ही कसा आहे, ऐकला म्हणे फेसबुकवर, चांगले बोलते म्हणे तुमचे बाबाजी, तुम्ही सगळे लोक चांगले बोलता म्हणे. अरे स्टेज आहे, याला व्यासपीठ म्हणतात. कोणाचं पीठ आहे? गव्हाचं का तांदळाचं? व्यास ज्यांनी समाजाला ज्ञान दिलं अशा महान सद्गुरू महान संतांचं पीठ आहे बापो. ते पीठ आम्हाला या सद्गुरू माऊलीमुळे लाभलं. पण आम्ही समजा जळाचे गुण तसेच घेऊन जगलो तर अशा किती पीठावर बसवलं तर आमचं पीठ झाल्याशिवाय राहणं होतच आहे पीठ. काही जेलात आहे, काही जेलात जाण्याच्या तयारीत आहे, कारण जळाला वशीभूत झाले. म्हणून आपण सुंदर जीवन जगूया, संचित कर्माचा अभाव करून, क्रियमानाचा त्याग करून, सहज कर्म घेऊन सद्गुरू माऊलीच्या जीवनाला आपण सुंदर करण्याचा प्रयत्न करू. एवढंच आजच्या प्रसंगी तुमच्याशी बोलण्याची संधी मिळाली. मी माझ्या शब्दाला इथे विराम देतो. जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग हरी,
जय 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 जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, हरी जय जय पांडुरंग, हरी जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग, हरी जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग, हरी जय जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
हॅलो. पहा सज्जन हो, आत्ताच आमचे अनुभवी गुरुबंधू रमाकांत भाऊ मांढरे.